नेहमीच्या समोशापेक्षा वेगळ्या पद्धतीचे खुमासदार असे समोसे आज आपण करणार आहोत. समोसे करायला लागणारे पदार्थ तेच आहेत, फक्त ते आपण वेगळ्या डिझाईनमध्ये बनवणार आहोत. लक्ष वेधून घेणारे आकर्षक डिझाईनमध्ये तेवढेच चवदार आणि खुसखुशीत असे हे समोसे आपल्या घरच्या पार्टीचे नक्कीच आकर्षण ठरतील. नमस्कार, मी Seema Sawant मनातलं सारं काही या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. मस्त कुरकुरीत असे हे समोसे. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर पटकन सबस्क्राईब करा. आता आपण एका भांड्यामध्ये 1 कप मैदा घ्यायचा आहे, अर्धा कप रवा, त्यात चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, त्यात पाऊण चमचा ओवा आपण हातावर चोळून टाकायचा आहे. आणि त्यात 3 चमचे गोडे तेलाचं मोहन घालायचं आहे. मोहन घातल्यामुळे समोसे खुसखुशीत होतील. आता हे सर्व मिश्रण आपण चमच्याने एकत्र करायचं आहे. आणि पीठ घट्टसर मळायचं आहे, म्हणजे खूप घट्ट नाही, मध्यम स्वरूपाचं, खूप घट्टही नाही आणि खूप सैलसरही नाही. आपण त्यामध्ये पाणी टाकूया. आपण थोडं थोडं पाणी घालून पीठ मळायचं आहे.
म्हणजे आपल्याला पीठ जास्त लवचिक करायचं नाही आहे, आपल्याला ते खुसखुशीत झाले पाहिजेत.
आपल्याला चपातीच्या पिठासारखं खूप मळायचं नाही, आपल्याला त्यातलं ग्लुटेन बाहेर काढायचं नाही आहे.
तितपतच ते मळायचं आहे.
आपल्याला पीठ जास्त लवचिक करायचं नाही आहे, आपल्याला समोसे खुसखुशीत हवे आहेत. जर पीठ लवचिक झालं तर समोसे नरम पडणार. पहा, गोळा झालेला आहे. आता आपण त्याला रेस्टिंगसाठी 10 ते 15 मिनटं बाजूला ठेवायचं आहे आणि तोपर्यंत समोशाच्या स्टफिंगची तयारी करायची आहे. स्टफिंग करण्यासाठी आपण इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण 1 चमचा धने, अख्खे धने घालणार आहोत.
1 चमचा बडीशेप घालतो आहोत. अर्ध्या चमच्यापेक्षा थोडी कमी आपण मिरी पावडर घालत आहोत. तुम्ही या जागी अख्खी मिरीसुद्धा घेऊ शकता. पाव चमचा आपण काळं मीठ घालत आहोत. काळ्या मिठाचे खडे असल्यामुळे आपण ते यामध्ये घालत आहोत. आपण सर्व जिन्नस मिक्सरवर जाडसर वाटून घेणार आहोत. आपण यामध्ये अर्धा इंच आलं आणि एका हिरव्या मिरचीचा, जी खूप तिखट आहे, ठेचा घालणार आहोत. मिरची आणि आल्याचा ठेचा आपण यात टाकत आहोत. आपण आता 3 मध्यम आकाराचे बटाटे उकडून घ्यायचे आहेत आणि ते मॅश करून घ्यायचे आहेत. आपल्याला ते रफली मॅश करायचे आहेत.
आपल्याला हे फाईन मॅश करायचे नाही आहेत.
आता आपण गॅसवर पॅन गरम करत ठेवलेला आहे आणि त्यामध्ये 1.5 चमचा गोडेतेल घातलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये जो आपण मसाला तयार केला होता तो घालायचा आहे. मसाला तेलावर छान परतून घ्यायचा. यामध्ये पाव चमचा आपण हिंग टाकणार आहोत. अर्धा चमचा आपण धने पावडर टाकणार आहोत. अर्धी वाटी हिरवे वाटाणे टाकणार आहोत. आपण उकडून बटाटे जे मॅश केले होते ते टाकायचे आहेत. मसाल्यांचा एक सुंदर ॲरोमा घरभर पसरलेला आहे.
अर्धा चमचा आपण लाल मिरची पावडर टाकणार आहोत. पाव चमचा गरम मसाला टाकणार आहोत. किंचितशी हळद, चमचाभर आपण आमचूर पावडर टाकणार आहोत.
चवीपुरतं मीठ टाकणार आहोत. यामध्ये आपण थोडी कोथिंबीर टाकणार आहोत, जी आपण स्वच्छ करून घेतलेली आहे.
अशा तऱ्हेने आपलं समोशाचं स्टफिंग झालेलं आहे. आता आपण ते थंड करायला बाजूला ठेवूयात. आता आपण पुढच्या तयारीला लागूयात. आपण जो पिठाचा गोळा मळून ठेवला होता त्याची 15 मिनटं झालेली आहेत. आता आपण त्याला थोडासा मळायचा आहे, अगदी थोडासाच मळायचा आहे. चपातीचं पीठ मळतो तसं तर अजिबातच मळायचं नाही, नाहीतर समोसे खुसखुशीत होणार नाहीत. आता आपण पिठाचे गोळे करून घेऊयात. आपण एक गोळी लाटूयात. आपण मध्यम जाडीची पोळी लाटायची आहे, खूप जाडी पण नाही आणि खूप पातळ पण नाही. नंतर आपण पोळीचे 2 भाग करणार आहोत. त्यानंतर त्यातील एक भाग हातामध्ये घेऊन आपण त्याच्या एका बाजूला पाणी लावणार आहोत. आपण पाणी बाहेरच्या बाजूने लावणार आहोत. त्यानंतर उजव्या बाजूची जी कडा आहे ती त्यावर चिकटवणार आहोत आणि त्याला कोनासारखा आकार देणार आहोत. आपण चिकटवलेला भाग हाताने दाबून घ्यायचा आहे. त्यानंतर कोन हातामध्ये पकडून आतल्या बाजूनेही कडा दाबून घ्यायच्या आहेत. कोनाचं टोक आपण दाबून घ्यायचं आहे आणि त्याला टोकेरी बनवायचं आहे. बघा त्याचा कसा छान कोन झालेला आहे. आता आपण जी कडा चिकटवली होती ती समोरच्या दिशेने घेऊन कोनामध्ये आपण जे स्टफिंग केलेलं होतं ते भरायचं आहे. स्टफिंग आपण आतपर्यंत भरायचं आहे. त्यासाठी स्टफिंग भरल्यानंतर आपण बोटाने त्याला खालच्या दिशेने दाब द्यायचा आहे आणि गच्च भरून घ्यायचं आहे. बघा स्टफिंग खालपर्यंत व्यवस्थित गेलेलं आहे. यानंतर वरच्या कडांना परत पाणी लावून आपण त्यांनाही बंद करायचं आहे. कडा दाबून घेताना आपण त्याला छोटीशी दुमड मारायची आहे, जेणेकरून समोसा तेलामध्ये फुटणार नाही आणि त्याचं मिश्रण तेलामध्ये बाहेर येणार नाही. समोसा खाली ठेवताना तो असा बसला पाहिजे. आपले 2 समोसे तयार करून झालेले आहेत, साधे समोसे आहेत. आता आपण यांना ट्विस्ट देऊया.
आपली गोळी लाटून झाल्यानंतर आपण तिच्या मध्यबिंदूपासून डाव्या बाजूला त्याच्या स्ट्रिप्स कापत जायच्या आहेत. स्ट्रिप्स आपण सरळ रेषेत कापायच्या आहेत. त्यानंतर परत मध्यबिंदूपासून आपण वरच्या बाजूला उजव्या बाजूला परत स्ट्रिप्स कापायच्या आहेत. स्ट्रिप्स कापणं खूप सोपं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्या कापा. त्यानंतर आपण जे स्टफिंग बनवलं आहे त्याचा एक छोटा गोळा करून घ्यायचा आहे आणि तो जिथे आपण स्ट्रिप्स कापलेल्या नाहीत असा जो त्रिकोणी भाग आहे त्याच्या डाव्या बाजूला आपण तो ठेवायचा आहे. स्टफिंग ठेवलेला आहे त्याच्या आजूबाजूने आपण पाणी लावून घ्यायचं आहे आणि त्याच्याबरोबर समोरचा जो न कापलेला भाग आहे तो त्यावर ठेवायचा आहे आणि चिकटवायचा आहे. आता स्टफिंग भरलेल्या भागावर आपण परत पाणी लावून घ्यायचं आहे. आता आपण पाणी लावलेल्या भागावर पट्ट्या चिकटवणार आहोत. त्यासाठी आपण खालच्या बाजूची एक पट्टी, पहिली पट्टी घ्यायची आहे आणि ती स्टफिंगच्या पिठावर आपण चिकटवायची आहे. त्यानंतर उजव्या बाजूची पट्टी आपण घेऊन ती चिकटवायची आहे. परत खालच्या बाजूची पट्टी चिकटवायची आहे आणि त्यानंतर वरच्या बाजूची दुसरी पट्टी चिकटवायची आहे. असं करत आपण सगळ्या पट्ट्या चिकटवून घ्यायचा आहे. आपलं डिझाईन हे साधारणपणे चटईसारखं दिसणार आहे. पहा किती सुंदर डिझाईन तयार झालेलं आहे. सामोसे तळण्यासाठी आपण कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. गोडे तेल गरम झालेलं आहे. आपण तेल कडकडीत गरम करून नंतर गॅस स्लो करायचा आहे. जर आपण हाय फ्लेमवर जर तेल ठेवलं तर तो आतून कच्चे राहतील, म्हणून आपण ते स्लो करायचं आहे. गॅस स्लो केल्यानंतर समोसे आतून व्यवस्थित तळले जातील. तेल चांगलं तापलेलं आहे. आता आपण त्यामध्ये आपण जे साधे समोसे बनवले होते ते टाकूयात. त्याबरोबर आपण जो डिझाईनचा समोसा बनवला होता तो टाकूयात.
मंद गॅसवर समोसे उलटी पलटी करत आपल्याला तळायचे आहेत. आपला समोसा छान तळून झालेला आहे. आता आपण त्याला कढईच्या बाहेर काढूयात. आपले समोसे खाण्यासाठी तयार आहेत. ते आपण स्वीट आणि स्पायसी सॉसबरोबर सर्व केलेले आहेत. त्याबरोबर आपण खोबऱ्याची चटणीही सर्व केलेली आहे. साधे समोसे आपण नेहमी तर करतोच, परंतु आज आपण थोडे वेगळ्या डिझाईनचे समोसे करायला तरीही सोपे आणि तेवढेच चविष्ट चवदार असे समोसे केलेले आहेत. बघा, याची डिझाईन किती सुंदर दिसते आहे आणि तसेही ते पटापट होतात. सुंदर गोल्डन ब्राऊन रंगावर ते तळले गेलेले आहेत आणि ते कुरकुरीतही झालेले आहेत. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटही करा.